चला गड्यानो, मिळून सारे सफाई करूया.
स्वच्छता असेल जेथे, आरोग्य वसेल तेथे. जब स्वच्छ और स्वस्थ होगा इंडिया, तभी तो आगे बढ़ेगा इंडिया. धरती, पानी, हवा रखो साफ, वरना आने वाली पीढ़ी हमें नहीं करेगी माफ. ही घोषवाक्य तर तुम्ही ऐकलीच असतील. मग या घोषवाक्यांचा अर्थ काय आहे हे तुम्ही कधी समजून घेतले का? नाही, तर फक्त घोषवाक्य द्यायचे. स्वच्छता तरी आपण कधी केलीच नाही. म्हणूनच सरकारने स्वच्छता ही सेवा हे एक महत्त्वपूर्ण अभियान सुरू केलं आहे, जे दरवर्षी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत राबवण्यात येते. या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे आपला भारत हा स्वच्छ आणि आरोग्यदायी बनवणे असं आहे. मग स्वच्छता ही फक्त पर्यावरणाचीच असते का? नाही, तर स्वच्छता ही आपल्या मनाची आणि आपली वैयक्तिक स्वच्छता सुद्धा असते. या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे आपला भारत देश हा स्वच्छ सुंदर देश कसा बनवेल आणि जगातील प्रत्येक नागरिकाला स्वच्छतेचे महत्त्व समजून द्यायचे आणि स्वच्छता हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे हे पटवून द्यायचे असं आहे. या अभियानाअंतर्गत जनता आणि सरकार मिळून श्रमदान करतात आणि सार्वजनिक ठिकाणे जसे की रस्ते, उद्याने, पर्यटन स्थळे, जलाशयांची साफसफाई केली जाते. मग आपण स्वच्छता कर्मचाऱ्यांना सन्मानही दिला पाहिजे ना. स्वच्छता कर्मचारी म्हणजे कोण? जे आपल्या आरोग्याची काळजी करतात ना, त्यांच्या आरोग्याची काळजी करण्यासाठी विशेष शिबिरे आयोजित केली जातात आणि त्या शिबिरांमधून त्यांना विशेष असे उपचार केले जातात, ज्यामुळे ते सतत आपल्या आरोग्याची काळजी करत असतील आणि ते आपले कर्तव्य निर्विघ्नपणे पार पाडू शकतील. मग यातून निष्कर्ष काय आहे? तर यातून निष्कर्ष असा आहे की स्वच्छता ही सेवा हे अभियान 2 ऑक्टोबरला संपते, कारण त्या दिवशी महात्मा गांधींची जयंती असते आणि महात्मा गांधी हे स्वतः स्वच्छतेचे मोठे समर्थक होते. मग यातून आपल्याला शिकायला काय भेटतं? तर तुम्ही तुमची वैयक्तिक स्वच्छता तर करत असाचा, जसे की नखे काढणे, केस स्वच्छ करणे, रोज अंघोळ करणे, ही आपली वैयक्तिक स्वच्छता झाली. आता आपल्याला तर माहीतच असेल, जर आपण वैयक्तिक स्वच्छता केली नाही तर आपल्या अभ्यासात मन लागत नाही आणि काहीच होत नाही. त्यामुळे शेवटी जाता जाता एवढंच सांगून जाईल, शेवटी जाता जाता एवढंच सांगून जाईल, हात बटाए हम बच्चे भी स्वच्छ देश अभियान में, हाथ बटाए हम बच्चे भी स्वच्छ देश अभियान में, केला खाए लेकिन छिलका फेके कूड़ेदान में, केला खाए लेकिन छिलका फेके कूड़ेदान में.
सन्माननीय व्यासपीठावरील सर्वांना प्रथम मी अभिवादन करते. मी कुमारी नवले सायली संजय, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर स्वच्छता ही सेवा या विषयावर काही दोन चार शब्द बोलत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वच्छतेचा जर विचार केला तर शहरामध्ये कचरा की कचऱ्यामध्ये शहर हे तर कळतच नाही, हे तर कळतच नाही. आपल्या संस्कृतीमध्ये म्हटले जाते की जिथे स्वच्छता असते तिथे समृद्धी नांदते. पण आपण खरंच स्वच्छता करतो का? लोकांना आपला दोष दुसऱ्यांवर टाकण्याची फार जुनी सवय आहे. पण शासन तर आपले काम करतच आहे, पण आपण आपले काम करतो का? जसे आपण आपले घर स्वच्छ ठेवतो तसं परिसर स्वच्छ ठेवण्याची कधी विचार तरी आपण केला आहे का?
ते म्हणतात ना की देगा आर्यन पलंगावरी, कोणी वाढून दिल्याशिवाय तर आपण कधी खातच नाही. शासनाने यावर सुद्धा विचार करून काही काही शहरांमध्ये काही दिवसापूर्वीच कचरा पेट्या ठेवण्यात आल्या. ते म्हणतात ना की गाढवासमोर वाचली गीता आणि कालचा गोंधळ होता कसा, त्याचप्रमाणे खाऊ खाऊन कचरा कागद रस्त्यावरच टाकणार, पण कचरा पेटीत नाही. जिथे लिहिले असेल की इथे थुंकू नये तिथेच जाऊन थुंकतात. स्वच्छता करणे हे फक्त काय शासनाचंच कर्तव्य आहे का? जर आपल्याला स्वच्छता करायची आहे तर आपल्याला शासनाबरोबर काम करायला हवे, शासनाबरोबर काम करायला हवे. संत गाडगे बाबांनी आयुष्यभर स्वच्छतेचा मंत्र जपला. महात्मा गांधींनी सुद्धा आयुष्यभर स्वच्छतेलाच महत्व दिले. कुछ नशा भारत माँ की आन का है, कुछ नशा तिरंगे की शान का है, कुछ नशा भारत माँ की आन का है, कुछ नशा तिरंगे की शान का है. अब तो हर हाल में जीतनी है ये जंग, अब तो हर हाल में जीतनी है ये जंग, क्योंकि अब नशा राष्ट्र स्वाभिमान का है, क्योंकि अब नशा राष्ट्र स्वाभिमान का है. शेवटी जाता जाता या विचारपीठाची रजा घेताना एवढेच म्हणेन की जो शेवटी जाता जाता या विचारपीठाची रजा घेताना एवढेच म्हणेन की स्वच्छतेची सुंदरतेची भूक मला खूप आहे, की स्वच्छतेची सुंदरतेची भूक मला खूप आहे, कारण स्वच्छता सुंदरता हे परमेश्वराचं रूप आहे, कारण स्वच्छता सुंदरता हे त्या परमेश्वराचं रूप आहे.
सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना महात्मा गांधी जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तुमचा जास्त वेळ न घेता मी माझ्या भाषणास सुरुवात करते. स्वच्छता ही सेवा, स्वच्छता ही सेवा हा भारत सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची मोहीम आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे स्वच्छता होय. याचा मुख्य उद्देश म्हणजे स्वच्छता होय. आपण आपले घर, त्या आजूबाजूचे परिसर स्वच्छ ठेवले पाहिजे. हा उपक्रम आपण 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत राबवित असतो. स्वच्छतेची सुरुवात मी माझ्या स्वतःपासून करेल. मी माझे घर, घराच्या आजूबाजूचे परिसर, माझी शाळा, माझ्या शाळेच्या आजूबाजूचे परिसर स्वच्छ ठेवील व इतरांनाही स्वच्छतेसाठी जागृत करील व इतरांनाही स्वच्छतेसाठी जागृत करील. गावात प्रभात फेऱ्या काढेल. आपण आपल्या घराच्या आजूबाजूला स्वच्छ नाही ठेवत तर तिथं डासांची पैदाई होते आणि ते डास येऊन आपल्याला चावतात. त्याच्यामुळे आपल्याला डेंग्यू, मलेरिया अशा अनेक प्रकारचे रोगही होतात आणि आपण लगेच डॉक्टरकडे जातो. त्याच्यापेक्षा आपण आपले घर, त्याच्या आजूबाजूचे परिसर स्वच्छ ठेवले पाहिजे व इतरांनाही स्वच्छतेविषयी जागृत केले पाहिजे. मी लोकांना स्वच्छतेचे फायदे व स्वच्छता न ठेवण्याचे तोटे सांगेन व इतरांनाही स्वच्छतेसाठी जागृत करेन. स्वच्छतेचे आपल्याला खूप फायदे आहेत. जसं आपण स्वच्छता करत असतो तेव्हा आपल्या हाताची, पायाची, पुऱ्या शरीराची हालचाल होते. त्यामुळे आपले व्यायामही होते व आपल्या हातपायाची व्यायामही होते व आपल्या आजूबाजूचे परिसर स्वच्छ होते. त्यामुळे आपल्याला कोणताही रोग होत नाही आणि आपण निरोगी राहतो.
2024मध्ये या अभियानाची थीम स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही आहे. याचा अर्थ.
मी स्वतः जागरूक राहील. मी वैयक्तिक स्वच्छता पाळीन आणि कोणत्याही सार्वजनिक तसेच खाजगी ठिकाणी घाण कचरा होणार नाही याची दक्षता घेईल. तसेच मी माझे घर, माझा परिसर स्वतः स्वच्छ ठेवण्यासाठी स्वेच्छेने श्रम करीन. स्वच्छतेच्या बाबतीत मी स्वतः जागरूक राहील व इतरांना जागरूक करण्याचा प्रयत्न करीन. तसेच आणि एक तर आपण धुवून झालेले हात स्वच्छ कपडा असेल त्याने पुसायचा, एकाचा कपडा दुसऱ्याने वापरायचा नाही. आणि कपडा नसेल तर आपण आपले हात ऊन पडलेला असेल तर सूर्याला दाखवायचे. थोडक्यात काय की सूर्यप्रकाशामध्ये किंवा उन्हामध्ये आपण तसेच वाळवायचे, इतर कशाला ते लावायचे नाही. आणि त्यानंतर जेवण करायचं. कळलं का? जेवणाच्या आधी आणि शौचाला जाऊन आल्यानंतर अशा पद्धतीने हात स्वच्छ धुतले पाहिजे. आणि हात कसेही धुवायचे नाही, सांगितलं तुम्हाला कोणत्या स्टेपनं धुवायचे. पुन्हा एकदा बघा, हातात हात ओले करून घेतले, हातावर साबण घेतली, तुम्ही तुमच्याकडे वडी असेल किंवा लिक्विड असेल, द्रवरूप साबण असेल कोणताही, ते चोळायचं, पाठीमागच्या बाजूने चोळायचं, हाताच्या बेचक्यांमध्ये चोळायचं, अंगठा चोळायचा, त्याच्यानंतर नखांमध्ये, त्याच्यानंतर मनगट आणि मग त्यानंतर संपूर्ण हात पाण्याने स्वच्छ धुवायचे.
कपडे स्वच्छ, स्वच्छ आपले निर्मळ जीवन निर्मळ ठेवूया. स्वच्छ आपले निर्मळ जीवन निर्मळ ठेवूया. परिसर आपला घरदार आपले निर्मळ करूया. परिसर आपला घरदार आपले निर्मळ करूया. निर्मळ वारे निर्मळ झरे निर्मळ सारे निर्मळ नारे. स्वच्छ वापरू निर्मळ पाणी निर्मळ राहूया. स्वच्छ वापरू निर्मळ पाणी निर्मळ राहूया. परिसर आपला घरदार आपले निर्मळ करूया. परिसर आपला घरदार आपले निर्मळ करूया. चला गड्यानो मिळून सारे सफाई करूया. चला गड्यानो मिळून.